तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आमच्याकडे पाकिदी आबाळ आलं आणि मी घरी जायला होते. तर आताच आम्ही काय केलं, बाजरी काढली आणि बाजरी काढायच्या नंतर घरी गेलतो. एवढं बरं झालं काढणं झाली, कारण की रात्री काय झालं होतं, एक सारखं वारं सुटलं होतं आणि असं वाटे पाणी येतो काय, पण मग एवढं बरं झालं पाणी नाही आला. कारण की काय झालं, रात्री एकसारखा वारं बी सुटलं होतं ना. आम्ही काय केलं होतं, नुसतं फट्ट्यावर बाजरी टाकलं होतं, असं वाटलंच नव्हतं का पाणी. आणि आता पा थोडे थोडे शितोडे चालू व्हायले, असं की पुरं असा अंधारून गेलं. आता काय माहिती पाणी येतो काय, जास्त कमी सांगता येत नाही, कारण की आभाळच इतकं येले. तर तुम्हाला धावते मी. तर हे पा किती आभाळ येईल, एकसारखं आभाळ येईल की त्याच्यामध्ये आणि पाणी बी चालू झाला. पण मग एवढं बरं झालं सकाळी लवकर उपनेर आणलं होतं. तर आम्ही लहान उपनेरनंच काढा, आपल्या ते पहिले उपनेर होते का तेनंच काढेले आम्ही बाजरी आणि तेनंच काढत्या, कारण की ते आपण मक्का काढतो का ते मोठाले उपनेर बी राहत्या, पण मग त्यानं काही काढली नाही, त्यानं बी काढत्या, कोणी कोणी काढतं. पण मग आम्ही काय केलं, लहानच काढली होती, सकाळी लवकर उपनेर आणलं होतं म्हणून बरं झालं. आणि काढणं होऊन गेलं. असं रात्री की तक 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 सुटली होती आम्हाला, कारण आमची बाजरी पुरी उघडीच पडेल होती. असं वाटे समजा पाणी येतो काय, मग वल्ल झालं तर कसं राहतं, आपण एवढं मेहनत करतो आणि टायमावर ह्या पाणी, आणि पाण्याचं कसं आहे, ज्यावेळेस ये म्हणलं तेव्हा येत नाही आणि तेव्हा नाही यायचं तेव्हा इतकी नुकसान करून जातो आपल्या शेतकऱ्याचे, असं राहतं. तर एवढं असं वाटे इतकं हे केलं, आता जमा गिमा तर करून ठेवले. आणि काय झालं तर खाली थोडी वल्ली बी राहिली होती. तर आता बोलता बोलता की मी तुमच्या संग युट्ठो राहिले उपनेर लोक. ते पा काढणं बी झाले, समजा झालं, एवढं बरं झालं. आता काढणं होऊन गेली, मग चांगलं वाटू राहिलं आता, कारण की काढली नव म्हणजे काढणं नव्हती होईल ना, तर लोक अशी तकतक लागली होती. काढ म्हणजे थोडं राहतं, पण मग असं तकतक जास्त लागते माणसाला, कारण की एवढं मेहनत करतो, एवढं हे करतो आपण, आणि टायमावर कधी पाणी आला आणि खराब करून जातो. आणि आम्ही तुम्ही आता तुम्हाला दावलं होतं, असा भुगुल टाकेला होता एकदम मोठा फट्ट्यावर. तर मग काय झालं होतं, खाली ना तर वल्लस राहून गेली ती आणि वर वाळून गेलं तर असं झालं होतं. हे बघ सरमट बिगंजच वाळलं बरं, पण मग त्याच्यामध्ये काय झालं, हे वर वर होती ना तर ती वाळेल होती, चांगली निघली, आणि ती थोडी खाली होती ना ती अशी वल्ली राहिली. तर मी तुम्हाला दावते. तर ह्या पा उपनेराचं काम झालं की आता उभं आहे, तर की फट्टे गिट्टे जमा करून ठेवले आणि तारं बी जमा करून ठेवले, कारण की पाणी कधी आला तर मग भेव वाटतं ना, केबल गिबल बी फुटत्या पाण्यानं. तर मग समजा असं जमा करून ठेवले आता. हे पा बरं झालं काढणं होऊन गेली, म्हणजे टेन्शन गेलं आता तिचं काढली तर. तर हे पा तुम्हाला दावते मी किती गोण्या झाल्या. तर ते पा गोणी भरून ठेवले. काही मोठे नाही झाले असं वाटत होतं, कमीत कमी सात एक गोण्या तरी होती, कारण की भुगुलगंज मोठा दिसत होता, असं वाटे सात तरी होतील बा, पण काही नाही झाल्या, पाचच गोण्या झाल्या, काही मोठ्या नाही झाल्या, जास्त नाही झाल्या. पण जाऊ द्या, तेवढ्या होत नाही झाल्या, तेवढं बी वल्ल झालं असतं तर मग कसं राहतं हे वाटे बा, एवढं बनगर पडन, बनगर तर काही एवढं हे राहत नाही आपले, त्याला बैल बी खात नाही काही नाही, तसं बी चटवूनच देणं लागतं ते. ते हे पा तुम्हाला दावते मी बाजरी कशी के, ते हे पा, ते हे पा अशी बाजरी, बाजरी एकदम भारी बरं जाड जाड निघली बाजरी, तसं काही नाही, कारण की आपल्या याच्या खाल्ली ना तर जाड निघली बाजरी. अशी बारीक बाजरी असली ना तर मग लय बारीक निघते समजा. पण हे पा तुम्हाला दावते मी, हे पा बाजरी एकदम जाड आहे. आणि हे चार पाच गोणे ना ही थोडी ना वल्ली निघली एक गोणी हे पा ही, कारण की ते काय झालं खाल्ले कंच ना आता असे दबेल होते त्याच्या ना ती ही गोणी ना आता अशी समजा हे पा घाण आली त्याच्यामध्ये जास्त, तर कांड जास्त आलं आणि बनगर बी आलं त्याच्यामध्ये जास्त, ह्या एकच गोणीत आलं. आणि ही गोणी रिकामी व्हायली, ही उपनेरवाल्याला दिलं, म्हणजे काय केलं लगटच काढणं झाली आणि लगटच त्याची त्याची देऊन दिली. तर तीन तीन किलो घेतलं जाई ना गोणीला, तर पंधरा किलो गेली ती याला गोणीला, म्हणजे पाच गोण्याची पंधरा किलो दिली. तर ही चांगलं निघल्या, ह्या चार गोण्या चांगल्या निघल्या. पण मग एक काय झालं, एक जास्त वल्ली निघाली, थोडं थोडं रिकामेचे बरं फुलणी भरेल, थोडे रिकामे रिकामेचे या बा, थोडे रिकामे. आणि ते एक आहे ना हे घमिल्यामध्ये म्हणजे ते द समजा धरून सनी तर पाच गोण्या झाल्या त्या पुरे मिळून सनी, म्हणजे खाल्लं बा आपल्याला माहिती आहे ना उपनेरा खाली तर जास्त बारीक निघतं त्याच्यामध्ये. तर मग काय झालं तर उपनेरा खाल्लं वेगळंच ठेवलं आम्ही बारीक, म्हणजे लय बारीक निघलं की त्याच्यामधलं. तर हे पा तर हे घमिल्यामधलं काय झालं, हे घमिल्यातलं वेगळंच ठेवलं, म्हणजे इतकं बारीक निघलं ते लेस बारीक निघली ती बाजरी खाल्ली घमिल्या, मग ते आपल्या फट्ट्याखाली होतं ना ते चाळणी खाल्लं होतं ते बाजूलाच ठेवलं होतं, ते एकदम बारीक होतं तर. आणि हे चार गोण्या तर मग समजा ते मिळून सनी पुरं पाच गोण्या व्हायला त्या पुरं मिळून सनी. तर आम्ही काय केलं लगटच देऊन दिलं, म्हणजे कसं लचण राहत नाही तीनदा तीनदा आपल्याला कावा बी देणं राहतं, तर लगट मोकळं केलं तर बरं राहतं. तर आता ने नाही त्या घरी, कारण की इतकं आवळ आलं, एकसारखं आवळ येले. पण एवढं बरं झालं काढणं होऊन गेली, त्याच्यानं टेन्शन गेलं तिचं बी मग, कारण की ते वावरात पडेल म्हणल्यावर जास्त टेन्शन राहत असतं आपल्याला, म्हणजे पाणी कधी आला तर एवढं हे करून बी पुरं फट्ट्या म्हणजे फट्ट्याखाली होते तर फट्ट्या नव्हता त्याच्यावर टाकला, तर आम्ही फट्ट्यावरच टाकेलं होतं, असं वाटलं नव्हतं पाणी येईन, पण मग आता आभाळ जास्त येले तर पाणी आल्याशिवाय राहणार नाही, कारण की आभाळ जादा आलं.
ती ह्या पाय इतकी बारीक निघली, एकसारखी बारीक निघली बाजरी याच्यामधली. खाली फट्ट्या खाल्ली तर मग ती वेगळीच ठेवली, जास्त बारीक होती. पुन्हा त्याच्यामध्ये हे बी येले थोडीफार घाण येले आणि एका गोणीत जास्त घाण येले आणि चार गोण्या येतात त्या चांगल्या निघल्या. तर मला वाटलं तुम्हाला बाजरी किती झाली जावा म्हणून सनी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.